ील पवित्र रमजान महिन्याचा सध्या शेवटचा आठवडा सुरू असून या निमित्ताने ठिकठिकाणी रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात येत आहे याच अनुषंगाने कल्याणच्या सूचक नाका परिसरात दरवर्षीप्रमाणे आर पी आय आठवले गटाचे जिल्हा युवक कार्याध्यक्ष भारत सोनवणे यांच्यातर्फे भव्य इफ्तार पार्टी आयोजित करण्यात आली सामाजिक सौहार्द आणि जातीय सलोखा वाढावा या उद्देशाने आयोजित या इफ्तार पार्टीला यंदाही हिंदू मुस्लिम आणि बौद्ध समाजातील नागरिकांनी हजेरी लावली याप्रसंगी गुरुवारी अब्दुल बाबा कल्याणची एसीबी कल्याणजी घेटे शिवसेना माजी नगरसेवक नवीन गवळी उमेश शेट्टी माजी परिवहन सभापती मनोज चौधरी समाजसेवक राजन दुबे शेखर केदारे प्रभाकर म्हात्रे नवीन म्हात्रे हाजी युसुफ खान साहेब खान इस्माईल पठाण शमीम शेख आदी मान्यवर उपस्थित होते सर्वांनी एकत्र मिळून इफ्तार पार्टी सहभागी होत सामाजिक एकतेचा संदेश दिला तसेच देशात शांतता व सौहार्द अबाधित राहो अशी प्रार्थना केली क्या इफ्तार पार्टी मध्यमत आम्मी सर्व एक आहोत हाँ हा संदेश देने आमचा प्रयत्न आयोजक भारत सोनो यानी मटल सबसे पहले पूरे शहरवासियों को देशवासियों को रमज़ान की मुबारकबाद और आज हर साल की तरह भारत भाई सोनोने ने, ने यहाँ पर अवतार पार्टी रखी जिससे उनका हर साल ये पैगाम होता है ये मैसेज देते हैं वो हिंदू मुस्लिम भाईचारगी का तो यहाँ पे हर तबके के हर धर्म के लोग आए उनका दिल से शुक्रिया और भरत भाई ने हम सबको यहाँ पे इनवाइट किया उनका भी तहे दिल से शुक्रिया सालादारप्रमाणे यंदाही पवित्र रमजान इच्छा सर्वांना प्रथम शुभेच्छा मुस्लिम बांधवांचा हा सर्वात मोठा सण आहे आणि हा सर्व जातीच्या धर्माच्या जा लोकांनी आम्ही प्रत्येक वर्षीप्रमाणे मिळून करण्याचा प्रयत्न करतो हा छोटासा प्रयत्न सर्व त्याच्यामध्ये राजकीय सामाजिक सगळे कार्यकर्ते सगळे पदाधिकारी याच्यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहतात आणि हा कुठेतरी एक महाराष्ट्रभर नाही देशभर असा मेसेज गेला पाहिजे हम सब एक हे या देशावर कुठलंही संकट आलं तर आम्ही सगळे मिळून उभा आहोत असा मेसेज देण्याचा आम्ही छोटासा त्या सूचक नाक्यामधून प्रयत्न करतो आणि हा प्रयत्न कुठंतरी सक्सेस होतो असाच प्रत्येकाने गावोखेडी प्रत्येक शहरामध्ये असं भाईचारा ठेवला तर कुठलाही प्रकारचा कसलाही वादविवाद आपसमध्ये राहणार नाही हाच मॅसेज पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि नेहमी करत राहू एवढंच बोलून मी थांबतो जय भीम जय महाराष्ट्र आज आम्ही सन्माननीय भारतवास पनवणे यांच्या इफ्तार पार्टीला हजर झालो इफ्तार पार्टी खूप मोठी होती आणि सन्माननीय पाहुणे खूप मोठ्या प्रमाणात हजर होते खूप मोठा चांगला प्रोग्राम झाला किस काम का है जिसमें पानी किस काम का है जिसमें पानी और देश की सेवा न करो समाज के सेवा न करो तो किस काम के जिंदगा तो साहेब का पठान सर्वान हार्दिक हार्दिक शुभेच्छा अशा प्रकार से चंग प्रकार सन्म्न्य अतिथि प्रोग्रामाला सादर हो प्रोग्रामा शोभा जय हिंद जय महाराज The Bureau Report, Discovery TV News.